नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माळशेज घाटात रस्त्याचे कामे सुरू असल्याने अनेक वाहने नादुरुस्त. मुरबाड ते माळशेज घाट या मुख्य रस्त्यांचे काम चालू असल्याने वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून अनेक वाहने नादुरुस्त होण्याच्या घटना घडत आहे. टोकावडेपासून माळशेज घाट रस्त्याचे काम जोमाने सुरू केले असून ठेकेदार यांनी रस्ता दोन्ही बाजूला खोदून ठेवलेले असल्याने नगर पुणे माळशेज घाट मार्ग जाणाऱ्या छोट्या मोठ्या चारचाकी वाहनांची मोठ्या प्रमाणात नुकसान होत चाललेले असून याला जबाबदार कोण असा प्रश्न पडलाय. आता दिवाळी सण जवळ आला तरीही टोकावडे नाक्यावरील रस्ता पूर्ण होत नाही. यंदा टोकावडे बाजारपेठमध्ये रस्ता मूळ दिवाळी सणात शुकशुकाट पसरली असून रस्त्यावरील गरिबांच्या टपरी उठवल्यानंतर टोकावडे बाजारपेठ ओस पडली आहे. तरी बाजारपेठमधील रस्ता त्वरित करून घ्या अशी मागणी बांधकाम विभागाकडे केली आहे. TITWALA NEWSसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.